हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या चौदा जानेवारी, वार आहे मंगळवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे मकर संक्रांत. तर सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप मनापासून हार्दिक शुभेच्छा. जेव्हा सूर्य एका राशीतून दुसऱ्या राशीमध्ये प्रवेश करतो तेव्हा त्याला संक्रांत असं म्हटलं जातं. मकर संक्रांतीच्या मुहूर्तावर सूर्याचा मकर राशीमध्ये प्रवेश होतो आणि एका संक्रांतीपासून दुसऱ्या संक्रांतीपर्यंतचा काळ हा सौम मास म्हणून ओळखला जातो. मकर संक्रांत हा वर्षातला पहिला सण असतो आणि त्यामुळे या मकर संक्रांतीला विशेष महत्त्व दिलं जातं. तर या संक्रांतीपासून चांगल्या दिवसांची सुरुवात होते आणि त्यामुळे देवतांच्या दिवसांची सुरुवात होते. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी स्वर्गाचे दार उघडतात आणि म्हणूनच या दिवशी केलेलं पुण्य, दान आणि उपाय हे इतर दिवसांपेक्षा अधिकच फलदायी ठरत असतात. मकर संक्रांतीच्या दिवशी माता लक्ष्मी, भगवान सूर्यदेव यांची पूजा केली जाते. हा दिवस धार्मिकदृष्ट्या अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी असे उपाय सुद्धा केले जातात. आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. उद्या मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्ही हळदी कुंकू नाही केलं तरीही चालेल, पण तुमच्या घरामध्ये हा एक दिवा तुम्हाला लावायचा आहे. त्यामुळे शत्रू तुमच्या समोर लोटांगण घालेल. सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन कुटुंबाची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. साक्षात माता लक्ष्मी ही प्रसन्न होईल. तर हा दिवा कुठे लावायचा आहे, कोणत्या वेळेत लावायचा आहे आणि याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, आपल्या हिंदू धर्मामध्ये मकर संक्रांत हा सण खूप महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी सुगडांचं पूजन केलं जातं, हळदी कुंकू केलं जातं आणि या मकर संक्रांतीच्या दिवशी तिळाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. या दिवसापासून असं म्हटलं जातं की तिळामुळे शनिदेवास घर आणि आनंदाची प्राप्ती झाली होती आणि त्या दिवसापासूनच मकर संक्रांतीला सूर्यदेवांची पूजा करण्याला महत्त्व आहे आणि म्हणूनच मकर संक्रांतीला तिळगुळ हे दिलं जातं. तसेच या दिवशी तिळाचं दान केल्यामुळे सूर्य आणि शनी हे दोघेही प्रसन्न होतात, कारण तीळ या दोघांची आवडती गोष्ट आहे. मकर संक्रांतीला तिळाचं दान केल्यामुळे राहू आणि शनी दोष हा सुद्धा दूर होतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या करायचा आहे.
तर तुम्ही हा उपाय उद्या दिवसभरामध्ये कधीही करू शकता. यासाठी उद्या सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे तीळ आणि गंगाजल टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. यानंतर तुम्हाला स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. या दिवशी तुम्ही पिवळा रंग सोडून इतर कोणत्याही रंगाचे कपडे हे परिधान करू शकता. यानंतर आपल्याला आपल्या देवघरातल्या देवांची पूजा करून घ्यायची आहे. एक तांब्याचा कलश पाण्याने भरायचा आहे. पाण्यामध्ये थोडेसे पांढरे तीळ, थोड्याशा फुलांच्या पाकळ्या आणि लाल चंदन आणि गंगाजल सुद्धा टाकायचं आहे आणि सूर्यदेवाला तुम्हाला अर्घ्य द्यायचा आहे, म्हणजे सूर्यदेवांना जल अर्पण करायचं आहे. जो पण व्यक्ती मकर संक्रांतीला सूर्यदेवांना जल अर्पण करतो त्या व्यक्तीच्या कुंडलीतील सर्व दोष जे आहेत तर ते दूर होतात आणि प्रगतीचे मार्ग खुले होतात. त्यामुळे आपल्याला उद्याच्या दिवशी न चुकता सूर्यदेवाला जल अर्पण करायचं आहे. यानंतर तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. जेव्हा तुम्ही उद्या मकर संक्रांतीची पूजा तुमच्या घरामध्ये करणार आहात तर त्याच वेळी तुम्हाला हा दिवा लावायचा आहे किंवा सांगितल्याप्रमाणे तुम्ही हा दिवा उद्या सकाळी किंवा संध्याकाळी तुम्ही लावू शकता. जेव्हा तुम्ही तुमच्या घरामध्ये पूजा करणार आहात तर तेव्हा तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. तर बघा, तुमच्या घरामध्ये मकर संक्रांतीची पूजा केली जात नसेल म्हणजे सुगड पूजन केलं जात नसेल तर हा दिवा तुमच्या देवघरामध्ये लावायचा आहे. या दिवशी असा दिवा लावण्याला खूप महत्त्व आहे. आपल्या हिंदू धर्मात देवी देवतांची पूजा करताना देवासमोर दिवा लावून आपण देवांची पूजा करत असतो. देवाजवळ दिवा लावणं हे अत्यंत शुभ मानलं जातं आणि त्यामुळे आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा ही नष्ट होऊन घरामध्ये सकारात्मक ऊर्जा ही निर्माण होत असते. तसेच घरामध्ये सुख शांती समृद्धीही नांदत असते. पैशांच्या सर्व समस्या या दूर होतात. एखादं अडलेलं काम असेल तर ते देखील पूर्ण होतं. आणि उद्याचा जो दिवस आहे तर तो खूप महत्त्वाचा आहे. आपल्या जीवनातील सर्व वाईट कर्म, वाईट भोग, दुःख, संकट, अडचणी दूर करण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला दोन दिवे लागणार आहेत. तर तुम्हाला काय करायचं आहे, दोन मातीच्या पणत्या घ्यायच्या आहेत किंवा तुमच्याकडे जर इतर धातूंचे दिवे असतील तर ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता. जर तुमच्याकडे एकही दिवा नसेल तर तुम्ही कणकेचा दिवा सुद्धा बनवला तरीही चालेल. यानंतर आपल्याला काय करायचं आहे, दोन प्लेट घ्यायचे आहेत. या प्लेटमध्ये आपल्याला हळद कुंकू आणि तूप मिक्स करून किंवा हळद कुंकू आणि पाणी मिक्स करून या दोन्ही प्लेटमध्ये दोन स्वस्तिक काढायचे आहेत. आणि यानंतर आपल्याला काय करायचं आहे, या दोन प्लेटमध्ये हे जे दोन दिवे आहेत तर ते ठेवायचे आहेत. आता एका दिव्यामध्ये आपल्याला शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. तर तुमच्याकडे शुद्ध गाईचं तूप नसेल तर तुम्ही इतर कोणतंही देसी तूप घालू शकता, फक्त त्यामध्ये थोडीशी हळद टाका. जर शुद्ध गाईचं तूप असेल तर तुम्हाला हळद टाकण्याची गरज नाही. यानंतर दुसऱ्या दिव्यामध्ये आपल्याला तिळाचं तेल घालायचं आहे. तिळाचं तेल घालण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. जर तुमच्याकडे तिळाचं तेल नसेल तर तुम्ही जे कोणतंही तेल देवघरामध्ये वापरता ते तेल तुम्हाला या दिव्यामध्ये घालायचं आहे आणि त्या दिव्यामध्ये चिमूटभर पांढरे तीळ टाकायचं आहे किंवा काळे तीळ टाकले तरीही चालेल. आता जो तुपाचा दिवा आपण लावलेला आहे तर त्या तुपाच्या दिव्यामध्ये तुम्हाला फुलवात लावायची आहे. फुलवात ही सर्वांना माहितीच आहे, तर ही फुलवात तुम्हाला लावायची आहे आणि ज्या दिव्यामध्ये तिळाचं तेल घातलेलं आहे तर त्यामध्ये जोडवात आपल्याला लावायची आहे. यानंतर काय करायचं आहे, देवघरामध्ये जिथे तुम्ही सुगड पूजन केलेलं आहे, सुगडाची पूजा केलेली आहे, लक्ष्मीची पूजा केलेली आहे तर त्या ठिकाणी आपल्याला हे जे दोन दिवे आहेत तर ते तुम्हाला लावायचे आहेत. जर घरामध्ये तुमच्या मकर संक्रांतीची पूजा तुम्ही करत नसाल तर तुम्ही हे दोन दिवे तुमच्या देवघरामध्ये ठेवायचे आहेत आणि त्या दिव्यांना हळद कुंकू अक्षदा तुम्हाला अर्पण करायचं आहे. धूपदीप अगरबत्ती तुम्हाला ओवाळून घ्यायची आहे आणि यानंतर तिथेच देवघरासमोर बसून तुम्हाला एक वेळेला श्री सुक्तमचं पठण करायचं आहे आणि त्याची फलश्रुती सुद्धा तुम्हाला पठण करायची आहे. आणि यानंतर दोन्ही हात जोडून माता लक्ष्मीला मनोभावे प्रार्थना करायची आहे. तुमच्या घरातील जे काही दरिद्री इडापिडा आहे तर ती निघून जावी आणि घरामध्ये सुख शांती समृद्धी ही कायम टिकून राहावी अशी मनोभावे तुम्हाला प्रार्थना करायची आहे. त्याचबरोबर तुम्ही पाहिलं असेल की मकर संक्रांतीच्या दिवशी प्रत्येक घरासमोर सकाळी सुद्धा एक दिवा आपल्याला बघायला मिळतो. तर हा सुद्धा तिळाच्याच तेलाचा दिवा असतो. तर मकर संक्रांतीच्या दिवशी अगदी आंघोळीपासून ते स्वयंपाकापर्यंत सगळीकडे तीळ हे वापरले जातात आणि म्हणूनच घराच्या मुख्य दरवाजावरती सुद्धा तिळाचा तेलाचा दिवा हा तुम्हाला लावायचा आहे. तर हा जो तेलाचा दिवा आहे तर तो दारिद्र्यनाशक मानला जातो आणि या दिवशी हा दिवा जर आपण आपल्या घराच्या दरवाजावर लावला तर आपल्या घरातील दारिद्र्य जे आहे तर ते दूर होतं. म्हणून घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती सुद्धा तुम्हाला एक तिळाच्या तेलाचा दिवा हा लावायचा आहे. तिळाचं तेल तुमच्याकडे नसेल तर जे कोणतंही तेल असेल ते तुम्ही घाला आणि त्यामध्ये चिमूटभर तीळ हे टाकून हा दिवा तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती अवश्य लावायचा आहे. असा दिवा लावल्यामुळे घराकडे लक्ष्मी आकर्षित होते. म्हणून उद्याच्या दिवशी असे जे दिवे आहेत तर ते आपल्या घरामध्ये अवश्य लावायचे आहेत. हे दिवे तुम्ही तुमच्या घरामध्ये उद्या सांगितल्याप्रमाणे सकाळी किंवा संध्याकाळी नक्कीच लावू शकता. सकाळी शक्य असेल तर सकाळी लावा, सकाळी जर लावणं शक्य नसेल तर संध्याकाळी लावले तरी सुद्धा चालतील. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.